निळकंठेश्वर महादेव मंदिर, जागृत हनुमान नगर व परिसर, वाडी बुजुर्ग या भव्य दिव्य अशा या भगवान शंकराच्या या ठिकाणी मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी श्रावण मासानिमित्ताने महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उद्या दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी या ठिकाणी दिवसभर या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन चालू केलेलं आहे. मागील एक मासापासून श्रावण मास या ठिकाणी अख्ख्या हिंदू आणि भारतवर्षामध्ये हा साधुसंतांच्या रीतिरिवाजानुसार पाळला जातो आणि त्याची सांगता म्हणून म्हणजे या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. नगरामधील परिसरामधील सर्व सद्भक्तांनी उदार अंतकरणानं या कार्यक्रमासाठी दरवर्षी आम्हाला या ठिकाणी मदत करत असतात. याही वर्षी केलेली आहे. तन मन धनानं सर्वजण खूप मेहनत घेऊन या ठिकाणी हा कार्यक्रम दरवर्षी सुंदररित्या पार पडत असतो आणि याही वर्षी भगवान निळकंठेश्वरांच्या आशीर्वादानं हा कार्यक्रम खूप असा व्यवस्थितशीर पार पाडला जाईल. त्यांचा आशीर्वाद आहे. ह्या मंदिराची स्थापना 2016ला या ठिकाणी झालेली आहे. तत्पूर्वी ही जागा वाडी बुजुर्ग या ठिकाणी या जागृत हनुमान नगरमध्ये ओपन स्पेस आहे हा आणि या ठिकाणी आमच्या गुरुमाता मठपतीताई, मठपती महाराज या ठिकाणी पुजारी म्हणून काम करतात. खूप चांगली पूजा असते त्यांची. या ठिकाणी छोटंसं पहिलं या ठिकाणी मंदिर होतं आणि त्यांच्या मनामध्ये आलं, करील ते काय नोहे महाराज, परिपाहे बीज शुद्ध अंगी. त्यांची इच्छा असल्यामुळं भव्य दिव्य असं 2016मध्ये सर्वांच्या सहकार्यानं नगरामधील प्रत्येक व्यक्तीनं या ठिकाणी म्हणजे यथानुशक्ती दान दिलेलं आहे आणि हे भव्यदिव्य असं मंदिर उभं टाकलं आणि खूप सुंदर असं या ठिकाणी नियोजन आहे. म्हणून सर्व नगरातील परिसरातील सर्व सद्भक्तांना आम्ही आव्हान करू इच्छितो, विनंती करू इच्छितो, कृपया सर्वांनी उद्या या ठिकाणी 11 ते 3 या वेळेमध्ये या महाप्रसादाचा लाभ घ्यावा. तदनंतर या ठिकाणी भजनाचाही कार्यक्रम आहे आणि दिवसभर सत्संगाचे कार्यक्रम चालणार आहेत. सर्व सद्भक्तांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी विनंती आहे. या मुलाखतीसाठी उपस्थित असणारे आमचे AMK channels आणि Pragati News आणि तसेच आमचे NCA चॅनल्सचे आमचे सर्व बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना धन्यवाद देतो. आपणही या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहावं अशी सर्वांना विनंती आहे. आमच्या या समितीची सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे वानोळे काका आहेत, आमचे रावते काका आहेत, सर्व या ठिकाणी मंडळी उपस्थित आहे. सर्वांचं तनमन धनानं सहकार्य मिळतं, असंच सहकार्य मिळावं अशी मी प्रभू विश्व म्हणजे निळकंठेश्वरांच्या चरणी मी विनंती करतो आणि थांबतो. नमस्कार.